ठेवू नको, सगळ्या बालकांना मारून टाक, वध करून टाक. मग असं नारदाने का म्हणून सांगितलेलं आहे? तर या कंसाचं जे काही पुण्य होतं त्या पुण्याचा क्षय होण्याकरता. पुण्य सारावया भेटे देवऋषी, वधी बाळकाशी ठेवू नको. मग या नारदाने कंसाला सांगितलेलं आहे. नारदाची युक्ती कंसाला आवडली आणि आपल्या एका सेवकाला सांगितलं, अरे त्या वसुदेवाच्या हातातून त्या मुलाला हिसकाव. तो सेवक धावत धावत गेला, वसुदेवाच्या हातातून या लहान बालकाला हिसकावलं आणि त्या सेवकाने कंसाच्या स्वाधीन केलं. कंसाने काय केलं, त्या बालकाला धरलेलं आहे. समोर एक शिला ठेवलेली होती, त्या शिलेजवळ घेऊन आलेला आहे आणि त्या बालकाचे पाय पकडून, त्याला गरगर फिरवलं, शिलेवर आपटलं आणि त्या बालकाची हत्या या कंसाने, दुष्ट कंसाने करून टाकली. पहिला बालक मारला, दुसरा मारला, तिसरा, चौथा, पाचवा, सहावा, सहा बालक, निरपराध बालक या कंसाने मारून टाकलेले आहे. सातव्या पुत्राच्या वेळी ही देवकी माता पुन्हा गरोदर झाली, गरोदर झाली. मग त्यावेळी भगवान परमात्म्याने योग मायला पाठवलं आणि सांगितलं, या सातव्या गर्भाचं आकर्षण करून या वसुदेवाची दुसरी पत्नी रोहिणी आहे, त्या रोहिणीच्या उदरात या सातव्या गर्भाची स्थापना केली. मग ती योग माया आलेली आहे, देवकी मातेच्या उदरातील सातव्या गर्भाच्या तिने संकर्षण केलं आणि रोहिणी मातेच्या उदरात या सातव्या गर्भाची स्थापना केली आणि त्या रोहिणी मातेने या सातव्या पुत्राला जन्म दिला, ते बलराम दादा. इकडे देवकीच्या उदरातील गर्भ आपोआप नाहीसा झाला, म्हणून सगळ्या लोकांना दुःख वाटू लागलेलं आहे. परंतु भगवंताची माया असल्यामुळे कोणाच्या लक्षात येत नव्हतं, परंतु भगवंताची लीला आहे. तेज सूर्यासारखं तेजस्वी दिसू लागलेलं आहे. देवकीचे तेज दिसे जैसा सूर्य, या प्रकारे दिसू लागलेलं आहे. आणि तिच्या तेजाकडे पाहून त्या कंसाचं हृदय जळू लागलेलं आहे. त्याला जिकडे तिकडे कृष्ण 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 दिसू लागलेला आहे. आणि ऐका, इकडे देवकी माता तिने आपल्या उदरामध्ये भगवान परमात्म्याच्या गर्भस्थापना केलेली आहे. 9 महिने 9 दिवस परिपूर्ण झालेले आहेत. वर्षा ऋतू आहे, श्रावण महिना आहे, वद्य पक्ष आहे, अष्टमीची मध्यरात्र आहे आणि अष्टमीच्या मध्यरात्री वसुदेव देवकीच्या कारागृहात भगवान परमात्मा चतुर्भुज रूपाने प्रगट झाले.
आणि समस्त देवतांनी पुष्पांचा वर्षाव केला. गंधर्व गायन करू लागले, अप्सरा नृत्य करू लागले. मन मंद मंद हो सुगंध वायू सुटलेला आहे. झिम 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 पाऊस पडू लागलेला आहे. यमुना मैया आनंदाने दोन्ही कड्यावरून वाहू लागलेली आहे. रानामध्ये मयूर नृत्य करू लागलेले आहे. आणि ऐका, सगळ्या सृष्टीमध्ये एक प्रकारची आनंदाची लहर उत्पन्न झाली.
स्वागतम कृष्णा. कृष्णा सुस्वागतम कृष्णा. स्वागतम कृष्णा, सुस्वागतम कृष्णा. स्वागतम सुस्वागतम शरणा. स्वागतम कृष्णा, स्वागतम सुस्वागतम शरणागतम कृष्णा. सुस्वागतम कृष्णा.
16 16 मिठी लपवा लपवा जगजेठी. या जगजेठीला लपवा. त्या दुष्ट कंसाला जर समजलं तर तो दुष्ट कंस माझ्या याही बालकाला मारल्याशिवाय राहणार नाही. जय हो. हरी बोल.
ओ गोविंदा आला रे आला. ओ एक दोन तीन चार शंकरराव पूजा गोविंदा आला रे.
प्रत्येकाच्या कानावर वार्ता पसरली का यशोदा मातेच्या अंगणात आलेले आहेत आणि नंद बाबाने सुद्धा आपल्या गोकुळामध्ये त्या जन्मोत्सवाला प्रारंभ केलेला आहे. नंद घर आनंद भयो. जय कन्हैया लाल की.
जय कन्हैया लाल की, लाल की जय यशोदा लाल की. जय कन्हैया लाल की.
गोकुळीच्या सुखांत पार नाही लेखा.
बाळकृष्ण नंदघरी आनंदल्या नर नारी. गुडिया तोरणे करीती कथा गाती गाणे. तुका म्हणे छंदे मन मोहिले गोविंदे. बाळकृष्ण घरा आला. गोकुळी आनंद झाला. किती सांगू मी सांगू कोणाला, किती सांगू मी सांगू कोणाला, आज आनंदी आज आनंदी आनंद झाला. किती सांगू मी सांगू कोणाला, जय हो. आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला.
मध्ये अश्रू ऐका, जो मायेला ते डोक्यावर घेतो तो बंधनामध्ये अडकतो आणि जो देवाला डोक्यावर घेतो तो सगळेच्या सगळे गाढ झोपलेले आहेत. नंद बाबाच्या राजभवनात वसुदेवाने प्रवेश केला, यशोदा मातेच्या भवनात प्रवेश केलेला आहे. यशोदेला देखील गाढ झोप लागलेली आहे आणि तिच्या कुशीत कन्या जन्माला आलेली आहे. या ऐका, वसुदेवाने काय केलं?
जय हो जय श्री भागवत.
जय हो जय भागवता, आरती करू तुझ मुनीने परम भक्तीने हरे जा हरि चरिता आरती करुता.
जय हो जय श्री भागवता, आरती करू तुझ भगवंता.
वेद तरुचे मधुर बड स्वादुर
जेवणी झाले जन सुफळ.
ओ पापवनी आली यवनी तीरथरणी भवजल.
महाराजांकडून निघून ते फोटो काढतात भाऊ, बाजूला सारखा फोटो काढतात.
रामकृष्ण हरी. सच्चिदानंद रूपाय विश्वोत्पत्त्यादि हेतवे तापत्रय विनाशाय श्रीकृष्णाय वयम नमः. जळगाव नगरीमध्ये शंकरराव नगर या ठिकाणी सांस्कृतिक मित्रमंडळ यांच्यातर्फे भव्य दिव्य श्रीमद भागवत कथा ज्ञानयज्ञ या सोहळ्याचं आयोजन झालेलं असून या ज्ञानयज्ञाचा हा पाचवा दिवस. या पाचव्या दिवशी कथेतून भगवान श्रीकृष्ण प्रगट झालेले आहेत. गोकुळामध्ये परमात्मा प्रगट झाले आणि भगवंताच्या प्रागट्याचा आनंद सर्व शंकरराव नगरवासी यामधील भाविक भक्त, भक्तिमाता सर्वांनी या जन्मोत्सवाचा आनंद आज हृदयापासून व्यक्त केलेला आहे. हा आनंद लुटलेला आहे.
भाविक भक्त कथा ऐकण्याकरता सकाळी 11:30 वाजेपासून तर 4:30 वाजेपर्यंत फार मोठ्या श्रद्धेने, प्रेमाने मन एकाग्र करून कथा श्रवण करतायत. कथेमध्ये सगळ्यांना आनंद मिळतोय आणि सांस्कृतिक मित्रमंडळाने या कथेचं आयोजन का म्हणून केलेलं आहे, तर या शंकरराव नगरमध्ये जे काही भाविक भक्त रहिवासी आहेत त्यांचे जे पूर्वज आहेत त्यांच्या उद्धाराकरता या कथेचं आयोजन सर्व भाविकांच्या सहकार्याने या सांस्कृतिक मंडळाने आयोजित या ज्ञानयज्ञाचं आयोजन केलेलं आहे. कारण की भागवत कथेचा महिमा असा आहे की जो कोणी भागवत कथा श्रवण करणार त्याचा तर उद्धार होईलच होईल, परंतु त्यांच्या समस्त पितरांचा उद्धार करणारी, सर्व पितरांना तारणारी ही श्रीमद भागवताची पवित्र कथा आहे. कथा भागीरथी स्नान जे करीती त्यांचे उद्धरती पूर्वजते. आणि आपल्या पूर्वजांचा उद्धार झाला म्हणजे आपले पितर संतुष्ट होतात आणि संतुष्ट झालेले पितर ते आपल्याला आशीर्वाद देतात. तुका म्हणे पितृ आशीर्वाद देती, कल्याण इच्छिती व्हावे तया. आणि त्यांच्या आशीर्वादानेच आपण सुखी संपन्न राहत असतो. आणि अशा रीतीने या समस्त पितरांच्या उद्धाराकरता या सांस्कृतिक मित्रमंडळाने हा उपक्रम अत्यंत स्तुत्य केलेला आहे. या मित्रमंडळाला जितके धन्यवाद द्यावे तेवढे कमी आहे. जय श्रीकृष्ण.